शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत तो प्लॉट आहे कपाशीचा. या कपाशीचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झाला आणि शेतकऱ्यांना इथे काय कशा पद्धतीचे रिझल्ट आले तेच बघण्यासाठी म्हणून आपण इथे आलेलो आहे. तर आपण थोडंसं शेतकऱ्यासोबत चर्चा करू आणि त्यांना विचारू की Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत त्यांनी आजपर्यंत ह्या कपाशीला कशा कशा पद्धतीनं ट्रीट केला आहे आणि त्या पद्धतीचे रिझल्ट तेव्हापासून आजपर्यंत कशा पद्धतीचे आले आहे, त्याचा खर्च किती आलेला आहे, शेतकरी जो खर्च अगोदर करत होता केमिकलवर किंवा आतापर्यंत जे काही केलेलं आहे तो खर्च आणि ग्रीन लाईफचा खर्च हा कशा पद्धतीचा आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी म्हणून आपण ह्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्याच निमित्त आपण शेतकरी नमस्कार.
नमस्कार.
तर मला तुमचा अगोदर परिचय, पूर्ण नाव पत्त्यासहित सांगा.
माझं नाव तुषार सुभाषराव जिरापुरे आहे. आम्ही वाशिम जिल्हा, तालुका कारंजा लाडनी, जिल्हा गाव खेरडा आहे, कारंजा लाडजवळ.
बरोबर. आता मला सांगा, हा जो प्लॉट हा प्लॉट आपलाच आहे, तर पूर्ण कपाशी तुमच्याकडे किती एकर आहे?
हो. माझ्या जवळपास 6.5 एकर कपाशीचा प्लॉट आहे, पण हा त्याच्याला 1.5 एकरचा प्लॉट इथे आहे.
1.5 एकर प्लॉट आहे. तर मला सांगा, आता ह्या प्लॉटमध्ये आपण जिथं उभा आहोत हा प्लॉट आपलाच आहे आणि ह्या प्लॉटची कंडिशन 20 ऑगस्टच्या अगोदर कशा पद्धतीची होती?
हे 20 ऑगस्टच्या समोर असं होतं का या पराठीला अशी आपल्याला वाटत नव्हतं का बा पराठीला या क्वालिटीमध्ये पराठी येऊ शकेल. आम्ही याच्या पहिले केमिकलचे 2 स्प्रे काढले, त्याच्यावर जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स नव्हता.
हां हां
पण त्याच्यानंतर आम्ही ग्रीन लाईफचा जो पहिला स्प्रे काढला 22 तारखेला, त्याच्यानंतर आश्चर्यचकित असे रिझल्ट म्हणजे ग्रीननेसपणा आणि क्वालिटी हे फरक पडला.
आता मला सांगा, तुम्ही 20 ऑगस्टच्या अगोदर त्याची जे कपाशीची अवस्था होती ते खूप झाली आपल्या टोंगळेपर्यंत होती, कोणत्याच प्रकारचा फुटवा नव्हता आणि हे जे अंतर आहे जवळपास 5 फुटाचं अंतर आहे, हे अंतर होईल झाकण की नाही झाकण एवढी गॅरंटी नव्हती.
बस बस, हा टोंगळ्यापर्यंत झाकण म्हणून असं
आता तेव्हापासून तर आजपर्यंत यावर कोणत्या प्रकारचं केमिकल मारलं का?
नाही, नाही, केमिकलचा वापर शून्य.
शून्य वापर आहे. आणि तुम्ही जो काही ग्रीन लाईफच्या खर्चाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जो आपण केमिकलचा खर्च करतो तेवढाच त्याचा खर्च आहे, पण रिझल्ट बेटर आहे.
रिझल्ट बेटर आहे.
रिझल्ट बेटर
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे काही केमिकल खर्च करत होते तो खर्च आणि हा खर्च जर पाहिला तुलनात्मक एकच आहे,
जवळपास सारखाच आहे, पण रिझल्टमध्ये आपल्याला हे आहे, समाधान आहे.
त्या आजूबाजूनं समजा कपाशीचे प्लॉट भरपूर आहे, ते प्लॉट केमिकलवर आहे आणि तुमचा 6-6.5 एकराचा प्लॉट हा आपल्या पद्धतीनं आहे. आतापर्यंत आपण 2 फवारण्यावर घेतलेले आहे. आता त्या प्लॉटमध्ये आणि जो आपला 6-6.5 एकर कपाशीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुलनात्मक काय फरक जाणवतो ॲज अ कम्पॅरिझन?
त्या 6.5 म्हणजे आमच्या शेतामध्ये ग्रीन लाईफ हे जे फवारले आहे याच्यावर बोंडळी नाही आहे आणि जे केमिकल फवारलं त्याच्यावर बोंडळी आहे.
हां हां आणि काय गळणचा वगैरे?
गळण नाही आहे, याचे गळण एकदम थांबलेली आहे कपाशीची.
हां हां
आता म्हणजे आम्ही जे टेस्ट म्हणजे माझ्या शेजारी शेत आहे त्याच्यामध्ये गळणचं प्रमाण खूप कमी आहे, आहे पण खूप कमी आहे.
हां हां हां
तिकडं जर 12-20% 20 पात्या गळत आहेत, इकडे 2च पात्या गळत आहे. हा रिझल्ट आहे.
म्हणजे तुम्ही जे काही आपल्याला ज्या सर्व गोष्टी पाहिजे ह्या अवस्थेमध्ये का बा, आता जे काही पाले फुलं पाते वगैरे येऊन राहिले त्याच्यामध्ये यावेळेस बोंडअळी नको आहे.
हो.
दुसरा विषय म्हटलं गळण नको आहे.
हो.
म्हणजे आज जो माल कव्हर करणार आहे तो माल म्हटलं म्हणजे आपल्यासाठी ॲव्हरेज वाढासाठी खूप कारणीभूत येतो.
आणि एक मेन म्हणजे हो, ॲव्हरेज आणि पराठीची क्वालिटी मेंटेन करून आहे,
बरोबर.
क्वालिटी मेंटेन राहते म्हणजे
मेंटेन करून आहे. म्हणजे कसं आता माल पकडला तर पराठी पिवळी पडते, पानं करपल्या जाते, पण याची क्वालिटी धरून आहे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अजूनही समजा 10-10 20-20 बोंडे आपल्या याच्यावर पक्के आहे, आता क्वालिटी सुरू आहे, तर तुम्ही खुश आहात ना?
हो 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 हो, खुश आहे एकदम बेटर सर.
आता मला सांगा तुम्ही आता पुढे तुमचं क्षेत्रफळ कशा कशाचं आहे आणि काय तुमची पुढची इच्छा आहे?
माझे आता 28 एकराची तूर आहे, मी त्याची ट्रीटमेंट घेणार आहे तुरीची.
28 एकरात तूर आहे.
आणि पुढच्या वर्षी जे राहील पूर्ण कपाशीचं स्टार्टिंगपासून ते शेवट.
ते शेवटपर्यंत आपणच करणार आहोत.
पाणी सोडा लागेल नाही साहेब,
अजून 4 दिवस थांबा तुम्ही, पाणी नसेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत जिथं आता हे मनोगत घेतला शेतकऱ्याचं, हे शेतकरी होते, यांच्याकडे जवळपास 35 एकर शेती आहे. 35 एकर शेतीपैकी 6.5 एकर कपाशीच्या प्लॉटवर आपण 22 ऑगस्टपासून प्रॉपर ट्रीटमेंट केलं फवारणीतून आणि ड्रिंचिंगमध्ये. याच्यामध्ये ड्रिंचिंग आणि फवारणीमधून टोटल ट्रीटमेंट दिला आहे. कुठंच केमिकलच्या फवारणीमध्ये वापर नाही, फर्टिगेशनमध्ये वापर नाही आणि आज ह्या पद्धतीचा क्वालिटीचा प्लॉट बनलेला आहे. त्यांनी तुम्हाला बोलताना सांगितलं आहे की केमिकलमध्ये आणि ग्रीन लाईफमध्ये काय तफावत आहे. आज ह्या एरियामध्ये ह्या शेतकऱ्यांचं सांगणं आहे की बोंडअळीचे काहीतरी प्लॉट आलेले आहेत आणि यांना ते गॅरंटी नाही का आता पुढे कसं होईल. तर मी शेतकरी आपल्या वर्गांना विनंती करतो, आजच्या घडीला अजून 8 दिवसापर्यंत जर कोणाकडे असं वाटत आहे बोंडअळीचा प्रॉब्लेम आहे तर इथून इकडे तुम्ही ग्रीन लाईफचा अवलंब करून ट्रीटमेंट सुरू करा. तुम्हाला मी गॅरंटी देतो, आतापर्यंत जो काही माल तुमच्यामध्ये धरलेला असेल त्याच्यामध्ये जर बोंडअळीचा प्रॉब्लेम असेल, पण इथून पुढे जर तुम्ही ग्रीन लाईफचा अवलंब केला तर निश्चितच आपण 90% त्याच्यावर ग्रीन लाईफ प्रोडक्टमुळे त्या औषधांमुळे बोंडअळी येणार नाही. बोलताना शेतकऱ्यांनी हे पण सांगितलं, त्यांच्याकडे 28 एकर तूर आहे, रिझल्ट आला म्हणून आपण ते 28 एकर तुरीचं सुद्धा ट्रीटमेंट करणार आहोत. आणि अशाच पद्धतीचा त्यांचा ॲव्हरेज कसं वाढन, उत्पन्न कसं वाढन, केमिकलपेक्षा 2-3 पोत्यानं तुरीचा ॲव्हरेज कसा वाढन याचीच गॅरंटी देत आणि समजा ग्रीन लाईफच्या आशीर्वादानं, ग्रीन लाईफच्या मॅनेजमेंटच्या कृपेनं जे काही सर्व काही गोष्टी औषधामध्ये उपलब्ध आहे, जी पिकाला आवश्यक आहे, तर अशाच पद्धतीचा आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणखीन असंच काही जर ग्रीन लाईफविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा आणि ग्रीन लाईफविषयी आणखीन माहिती जाणून घ्या. धन्यवाद.